नमस्कार मंडळी, मी मनिषा शेतकरी कन्या स्वागत करते आपल्या यूट्यूबवरच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आपला हा नवीन आताच यूट्यूब चॅनल खोललेला आहे. तर आम्ही आहोत रेशीम शेतकरी. तर बघू शकता माझ्या पाठीमागला आमचा हा तुतीचा पा प्लॉट आहे. तर कसा आला आहे तुतीचा पाला नक्की कमेंट करून सांगा. तर तुम्हाला शेतीत आता इथून पुढे ह्याच रेशीम शेतीतील व्हिडिओ पाहायला मिळतील. तर तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडेल का नक्की कमेंट करून सांगा. तर बघू शकता खूप छान असं वातावरण झाले. तर इकडं बघा आमचं कारभारी इकडं थांबलेले आहेत. तर आता हे आपला ही नवीन यूट्यूब चॅनल आहे. तर सांगा की काय तर पब्लिकला.
आमच्या शेतकरी जोडीला तुम्ही सपोर्ट करा. आणि मी रेशीमविषयी शेतामध्ये जी खात व्यवस्थापन आहे त्याविषयी मी माहिती तुम्हाला आवर्जून सांगत जाईल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले तर चॅनलला, नवीन चॅनल आहे, सबस्क्राईब करा, आमच्या चॅनलला ग्रो करा.
तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आणि माझा पहिला व्हिडिओ असणार आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि असाच सपोर्ट करा. बाय.